Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
जेव्हा जेव्हा भाजपाची सत्ता येते तेव्हा तेव्हा इथला दलित आणि अल्पसंख्य हा भेदरून जातो. जेव्हा जेव्हा भाजप सत्तेत बसते तेव्हा तेव्हा दलित आणि अल्पसंख्याकांवरचे अन्याय अत्याचार वाढत राहतात. महत्वाचं आहे मी माझं सोशली करेक्ट राहणं आणि माझ्या तत्वांशी प्रामाणिक असणं अजिबात सोडणार नाही. बाकी तुम्हाला माझा जीव घेण्याने जर वाटत असेल की हा आवाज बंद होईल तर धमकी देणारे किंवा हल्ला करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना एवढंच सांगेल की हा तुमचा भ्रम आहे, या भ्रमातनं शक्य तेवढं बाहेर या.
असं म्हणाला की जय श्रीरामच्या घोषणा देण्यात आलेल्या होत्या, कुणाचे पदाधिकारी असावेत असं तुम्हाला वाटतं? काय संशय आहे?
मला याच्यात कुणाचे पदाधिकारी वगैरे अजिबात सांगता येत नाही. दोन्ही गोष्टी असू शकतात. कदाचित त्या फ्लाईटला एखाद्या अधिवेशनाचा काळ आहे, त्यामुळे त्याच फ्लाईटला कुणातरी एखाद्या बड्या नेत्याला सोडायला आलेली गाडी असू शकते, किंवा मी जाणार आहे याची कल्पना तर अनेक लोकांना असू शकते, त्यामुळे ती गाडी आधीही थांबलेली असू शकते. पांढऱ्या रंगाच्या इनोवामधून आलेला माणूस, ज्याच्या अंगावर पांढरा शर्ट होता, ज्याचं समोरून अर्ध टक्कल आहे, ज्याच्या डोक्यावरती गोलाकार कुंकाचा एक टिकला होता आणि जो खिशात हात घालून अत्यंत हसत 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 तो थ्रेट देण्याचा प्रयत्न करत होता. आणि जेव्हा मी अजिबात न बघता पुढे सरकले त्यावेळेला तो त्याची वेगात गाडी घेऊन गेला आणि त्याने जय श्रीरामची घोषणा दिली. त्याने जितक्या जोरात जय श्रीरामची घोषणा दिली त्याच्या दुप्पट आवाजाने मी जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्राची घोषणा दिली. हा कार्यकर्ता कुठल्या संघटनेचा, कुठल्या पक्षाचा यावर मी अजिबात भाष्य करू शकत नाही, परंतु माझी गृह खात्याला विनंती असेल की आपण निश्चितपणे एअरपोर्टचे सगळे सीसीटीव्ही फुटेज चेक करावे. एअरपोर्ट डिपार्चर गेट क्रमांक 1, जिकडे सेक्युरिटी गार्ड 2 बसलेले असतात, माझ्या डाव्या बाजूला असणारा सेक्युरिटी गार्ड, माझ्या उजव्या बाजूला असणारा सेक्युरिटी गार्ड, बाजूला असणारा एक पोल, त्या पोल जवळ थांबलेल्या ऍडव्होकेट स्मिता कांबळे, समोर थांबलेली 4 ते 5 त्या माणसासोबतचे लोक आणि तो माणूस, हे सगळं सीसीटीव्ही मध्ये नक्की दिसेल, कारण ती गाडी पुढे जाऊन सुद्धा थांबली होती. ही पांढऱ्या रंगाची इनोवा. मला वाटतं सीसीटीव्ही फुटेज आता तरी गायब केले जाऊ नयेत. कोण आहे माणूस तुम्ही शोधा, मला माहित नाही तो कोण आहे.
रवींद्र सिंगल यांच्याशी नागपूर सीपीशी तुम्ही काही बोलणं झालंय का? तुमचं पोलिसात काही रीतसर तक्रार तुम्ही केली का?
मला फ्लाईटला उशीर होत होता. मी सांगते आपल्याला की मी डिपार्चर गेटवर होते आणि माझी कल्पना ही होती की सोबत असणाऱ्या मुलीला मी पटकन पहाटे 6 पर्यंत पुण्यामध्ये सोडावं आणि मी गाडीने विजयदादा वाकोडे यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेऊन त्यांच्या अंत्यसंस्कारात सामील व्हावं, कारण त्यांचे अंत्यसंस्कार आता सायंकाळी 5 वाजताचे आहेत आणि म्हणून मी घाईत निघालेले होते. परंतु आत गेल्यानंतरची म्हणजे मी मला स्वतःला सावरलं खूप, परंतु माझ्यासोबतचं जे लहान मूल आहे, माझी 7 वर्षाची लेक, मला तिचा विचार करून मी फार पॅनिक झाले होते. मी तेवढ्या घाईत टेक ऑफ होण्याच्या वेळेमध्ये मी फक्त समाज माध्यमांना कळावं म्हणून एक पोस्ट लिहिली आणि ती पोस्ट सोडली. मग सकाळी मला सचिन भाऊ अहिरांचा फोन आला, बऱ्याच लोकांचे फोन आले आणि ते म्हणाले की आम्ही हाऊसमध्ये सुद्धा हा मुद्दा घेतो आहोत.
तक्रार दाखल करणार आहेत का तुम्ही?
हो, मी तक्रार आज इथून करणार आहे. मी तसं बोललीये. मला वकिलांनी सांगितलं की जरी घटना तिकडे घडली असली तरी इथल्या पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर ती तिकडे वर्ग केली जाईल.
काही परभणीच्या घटनेवरती प्रश्न आहे.
बोला.
राज्यामध्ये भाजपची सत्ता आली किंवा फडणवीस जर पदावरती आले तर दलितावरती हल्ले आणि अत्याचार वाढतात असा आरोप आता सध्या केला जातोय. भीमा कोरेगावच्या दंगलीच्या संदर्भात सुद्धा त्यावेळी सुद्धा फडणवीस सत्तेवरती होते आणि आता परभणीची जी दंगल सुरू आहे त्यावेळी सुद्धा फडणवीस जे ते सत्तेवरती आहे.
परभणी मोंढा पोलीस स्टेशनमध्ये जे पोलीस कर्मचारी आहेत आणि ज्यांच्या बडतर्फीच्या मी मागणी करत आहे, हे फार विशेष उल्लेखनीय आहे की भीमा कोरेगाव दंगलीच्या वेळेला असणारे एक पोलीस अधिकारी, नाव अजून माझ्याकडे पोहोचलेलं नाहीये, मी तेही नाव आपल्याला शेअर करेन, तेच पोलीस अधिकारी नेमके जुना मोंढा पोलीस स्टेशनच्या या सगळ्या दंगलीच्या वेळेला होते. हा नुसता योगायोग असत नाही, तर काय पद्धतीने गृह खात्यामध्ये सुद्धा माणसं पेरलेली आहेत हे फार आम्हाला खेदाने सांगावं लागतंय. 1 तारखेला भीमा कोरेगाव तारीख फार जवळ आलेली आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये सरकारने शक्य तेवढी काळजी घ्यायला हवी, कारण भीमा कोरेगावला राज्यभरातनं सगळे चळवळीचे अनुयायी येत असतात. या सगळ्या परभणीच्या घटनेचे पडसाद भीमा कोरेगाववर उमटू नयेत आणि लोकांना एका सुरक्षित आणि निर्भय वातावरणात अभिवादनाला पोचता यावं याचा सुद्धा विचार व्हायला हवा. जेव्हा जेव्हा भाजपाची सत्ता येते तेव्हा तेव्हा इथला दलित आणि अल्पसंख्य हा भेदरून जातो. जेव्हा जेव्हा भाजप सत्तेत बसते तेव्हा तेव्हा दलित आणि अल्पसंख्याकांवरचे अन्याय अत्याचार वाढत राहतात. ज्या पद्धतीने नवनीत राणा किंवा नितेश राणे यांनी विजयानंतरचा उन्माद केला, हा विजयानंतरचा उन्माद इथल्या दलित आणि अल्पसंख्याकांच्या मनामध्ये भीती उत्पन्न करणारा आहे. काय बोलू शकतो आम्ही, तरीही अशाच लोकांची मंत्रिमंडळात वर्णी आहे.
तुम्ही बोलताना असं लोकप्रतिनिधींची नावं घेतली परभणीतल्या, त्याला मंत्रिमंडळ विस्ताराची नक्की पार्श्वभूमी काय होती? तुम्ही असं म्हणाला की माणसं त्याच्यामध्ये ठरवून घुसवण्यात आली. ते नक्की मग कोणाचे पदाधिकारी होते ते उघड
मी पुन्हा एकदा रिपीट केलं पाहिजे की ज्या दिवशी हा बंद होता, नेमका त्याच ज्या दिवशी निषेध नोंदवायचा होता संविधान प्रतीच्या विकृतीचा, नेमका त्याच दिवशी बांगलादेशी हिंदूंच्या समर्थनार्थला सुद्धा बंद होता आणि त्यासाठी कुणी माणसं उतरवली हे वेगळं सांगायची गरज नाही. नितेश राणेने हे अनेक ठिकाणी सोशल मीडियावर सुद्धा पोस्ट केलेल्या गोष्टी आहेत. त्यामुळे तिथे अचानक निळे गमछे घातलेले बाहेरचे लोक कसे काय आले? कारण ते लोक नाहीत, ते लोक परभणीतले नाहीत. आम्ही कित्येक व्हिडिओ कालपासून सोशल मीडियावर शेअर करत आहोत, टॅग करतोय आम्ही पोलीस महासंचालकांना वगैरे की हे हे गमछे आले कुठून अचानक? अचानक तोडफोडीचं वातावरण कुठून सुरू झालं? मी पुन्हा एकदा सांगितलं पाहिजे, मेघना बोर्डीकर, रत्नाकर गुट्टे आणि इतर अजून निवडून आलेले लोक जे परभणीचे पालकमंत्रीपद किंवा मंत्रीपदासाठी इच्छुक असणारे लोक आहेत, या सगळ्याच लोकांनी एकमेकांवर कुरघोड्यांचं
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.